नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे मसाला चिकण. तर मी इथे 3 पावशेर चिकण घेतलेले आहे. आता चिकण स्वच्छ खळखळून पाण्याने धुवून घ्यायचे आहे. चिकनचे पाणी निथळेपर्यंत अद्रक लसूणची पेस्ट तयार करून घेऊया. इथे मी अर्धा इंच अद्रक आणि 1 लसणाचा गड्डा घेतलेला आहे. आणि आता टोमॅटोची प्युरी काढून घ्या. मी इथे 4 टोमॅटो घेतलेले आहेत. आता आपली अद्रक लसूणची पेस्ट आणि टोमॅटोची प्युरी तयार करून झालेली आहे आणि चिकनचे पाणी पण निथळलेले आहे. आता चिकनमध्ये अद्रक लसूणची पेस्ट 1 चमचा घाला आणि 1 चमचा मीठ घाला आणि 1 छोटा चमचा हळद घाला आणि अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा मिरची पावडर घाला. आणि आता यामध्ये एका लिंबाचा रस पिळून घ्या. आता हे सर्व एकत्र करून घ्या, म्हणजे चिकनच्या पीसला सर्व मसाले लागतील आणि अर्धा ते 1 तास मुरत ठेवा. अर्धा ते 1 तासाने चिकन छान मुरलेले आहे. आता आपण मसाला चिकनला फोडणी देऊन घेऊया. सुरुवातीला शेगडीवर कुकर ठेवा. कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल घ्या. तेल गरम झाले की यामध्ये 4 लवंगा, 4 काळ्या मिऱ्या, 2 दालचिनी, 2 तेजपत्ते, 2 हिरवी विलायची, 2 हिरव्या कच्च्या मिरच्या घालायच्या आहेत आणि 1 चमचा जिरे घाला. खडा मसाला थोडासा भाजला गेला की यामध्ये 4 मोठ्या साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदे घालायचे आहेत. कांदा छान गुलाबी रंगावर तळून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी रंगावर तळून झालेला आहे. आता यामध्ये 1 ते 1.5 चमचा मटण मसाला घाला. कांदा आणि मटण मसाला थोडासा परतून घ्या. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, चिमूटभर हिंग घाला आणि 1.5 चमचा मिरची पावडर आणि अर्धा चमचा धना पावडर घाला. आता वरून बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घाला. आता 2 मिनिटे खालीवर करून घ्या. 2 मिनिटांनंतर यामध्ये टोमॅटो प्युरी घाला. टोमॅटो प्युरी घालून झाल्यावर थोडेसे खालीवर करून घ्या आणि आता इथे अद्रक लसूणची पेस्ट घाला. आता 2 मिनिटे सर्व मसाले परतून घ्या, म्हणजे टोमॅटोचा कच्चापणा जाईल. आता यामध्ये चिकनचे पीस मुरत ठेवलेले घाला. आता 2 ते 3 मिनिटे चिकनचे पीस खालीवर करून घ्या, म्हणजे चिकनचा उग्रवास निघून जाईल. आता यामध्ये आवश्यकतेप्रमाणे मीठ घाला आणि 1 कप पाणी घाला आणि प्रेशर कुकरचे झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या करून घ्या.
प्रेशर कुकरच्या 5 शिट्ट्या करून झालेल्या आहेत आणि कुकरही थंड झालेला आहे. आता प्रेशर कुकरचे झाकण काढा. आता चिकनचा पीस शिजलाय का ते काटा चम्मचच्या साहाय्याने पहा, म्हणजे हाताला चटका बसणार नाही. तुम्ही पाहू शकता 5 शिट्ट्यांमध्ये चिकन छान शिजलेले आहे. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. चला तर मग अगदी झटपट असा आपला मसाला चिकन तयार करून झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका.